अगं बाई होच की.
अगोबाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
अगोबाई होच की.
अगं बाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
काय काय सांगतेस तू? कधी? अय्या हो, मला माहितच नव्हतं ग. बरं झालं सांगितलंस. पण कोणी सांगितलं तुला? थांब थांब थांब, एक सेकंड. हा नाही नाही, ऐक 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 एक मिनिट, मला आत्ताच कळतंय, मला जरा हा शॉकच बसलाय.
हाय.
थांब जरा, मी एकदा ना, नाही तुझं म्हणणं बरोबर आहे, आपण आपण सगळ्यांनी आता पूर्ण तयारीत राहायलाच पाहिजे. हो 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 ओके, हा चल bye, thank you thank you. हा
काय एवढं झालंय? बरं ते ते काढ, असं काय तोंड लपवलंयस? तुला साडी हवी होती ना, हिरवी साडी, हे बघ, आवडली?
ग साड्या कसल्या देतेस, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, युद्ध सुरू आहे जगात, युद्ध, आणि कोविडच्या केसेस पण वाढतायत.
एक एक मिनिट, माझ्या माहितीनुसार परिस्थिती आटोक्यात आहे.
मग तुझी माहिती चुकीची आहे. आत्ता मला सोनालीचा फोन आला होता, ती मला सांगत होती सगळं.
सोनालीला कुठून कळलं?
तिला व्हॉट्सअपवर ना, आणि तिला कोणाचा तरी फोन पण आला होता. ऐक ना रुजुता, मला भीती वाटते ग. अगं आमचे हे घरचे सगळे गेलेत कोकणात, मग मी काय करू? मी जाऊ का का मी त्यांना बोलवून घेऊ? कारण ते गाड्या बंद करतील ना, आणि मग मग फोन पण लागेनासे होतील. काय करू मी?
अगं अगं एवढं झालंय का?
तुला ना जगाची काही माहितीच नसते, भानच नसतं तुला काही, सगळं तुझं तुझं काहीतरी एकटीचं चालू असतं.
अगं पण मी आज पेपर वाचलाय, त्याच्यात असं काहीच नाहीये.
पेपरमध्ये सगळं खरं नाही देत.
हो का? मग कुठे देतात? व्हॉट्सअपवर?
तू ना मला नेहमीसारखा शहाणपणा शिकवू नकोस, माझं ऐक. युद्ध तर सुरूच आहे ना, म्हणजे त्याच्यामुळे काहीतरी प्रॉब्लेम होऊच शकतो ना. आणि कोविडच्या केसेस वाढल्या आहेत सिंगापूरमध्ये, मी वाचलं होतं काल परवा. आणि आता हे ना वाढणार आहे, माझं ऐक, तू भडका उडणार आहे. आणि मग सोनाली कशाला आपल्याला खोटं सांगेल? असं कोणी आपल्याला का खोटं सांगेल? ओके, नाही नाही प्रॉब्लेम आहे. एक काम कर, तू जा.
अगं
नाही नाही हे बघ, नाही नाही तू जा, कारण सोशल डिस्टन्सिंग ते सुरूच करतील ना, तर त्याच्या आधीच तू जा. जा ना जा ना. ऐक, थांब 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 एक सेकंड, मी त्याच्या आधी आईला फोन करते. हा, त्यांना सांगायला पाहिजे, नाही तर जातात ग कुठेतरी फिरायला. आई, हॅलो आई, ऐक ना, हे बघ, कोविडच्या केसेस परत वाढतायत, परत प्रॉब्लेम होणार आहे, तुम्ही घरीच थांबा, कुठेही जाऊ नका, सोशल डिस्टन्सिंग सुरू करणार आहेत.
आईला
मी फोन करेपर्यंत तुम्ही काही, आणि कळव आत्याला, कळव मावशीला, कळव, सगळ्यांना कळवून टाक. हा ओके बाय. अगं तू अजून इथेच का थांबलीयस? तू जा ना, जा जा जा, please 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 Rujuta, जा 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 ना, जा जा.
अगं हो जाते, तू आधी
तू तू हात लावू नकोस, हात न लावता जा.
तू आधी शांत हो, एवढं काही झालेलं नाहीये.
बाय बाय बाय.
आणि अजून फोन करू नकोस हा.
हा ओके ओके ओके.
हॅलो दीप्ती, अगं मला आता सोनालीचा फोन आला होता, परत काहीतरी मोठा राडा झालाय आणि मी आता रुजुताला पण सांगत होते, ती ऐकत नाहीये, पण सॅनिटायझर्स आणून ठेव, आहेत का तुझ्याकडे? मी काय करू ग?
काय ग?
तू का आलीयेस?
अगं मी खालच्या आपल्या दुकानात गेले होते तर नरेश म्हणाला की तू पंधरा मॅगीची पाकिटं, आठ ब्रेड असं काहीतरी खूप सामान मागवलंयस, म्हणून मी चेक करायला आले की ओकेच ना तुम्ही सगळे.
अगं मीच त्याला सांगितलंय जास्तीचं सामान आणून दे आणि ते इकडे पिशवीतच टाकून जा म्हणून. आता काही दिवस घराबाहेर पडता येणार नाहीये ना, म्हणून मग ते सगळं आणून ठेव म्हणाले मी त्याला, आणि इथे पिशवीत टाकून जायला सांगितलंय, म्हणजे दाराला त्यांनी हात नको लावायला.
आणि मग सूर्या कशाला हातात ठेवल्यास?
युद्ध सुरू आहे ना, काही पटकन लागलं तर. असू देत.
अगं तू डोक्यावर आपटलीस का मुग्धा? तू तू वेडी झाली आहेस. मला तर असं वाटतं ना माथे फिरुगिरी करतेस तू.
ते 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 काढू नको.
तू गप्पा बस, मी काढणार आहे ते आता. अगं असं काहीही झालेलं नाहीये.
अगं ते म्हणजे मला कळेल कोण आलाय ते, पिशवी लागू दे.
त्या सूर्या आधी बाजूला, तू काय युद्ध इथून करणार आहेस?
नाही लागलं तर मला हात लावू नकोस.
युद्ध? तू गप्पा बस. तुला काय, तू हे काढ, हे काढ, मी तुझ्या मांडीवर बसणार आहे.
तुम्हाला अगं रुजुता नाही, तू नको, तू चुप चुप, एकदम चुप.
काहीही झालेलं नाहीये जगात. मास्क काय लावून बसलीये, सूर्या हातात घेऊन बसली होतीस, काय डोकं बिकं फिरलंय की काय तुझं? काल ही सगळी माहिती सोनालीने दिली ना तुला फोनवर. सोनाली आज कुठे आहे माहितीये?
कुठे?
ती गोव्याला गेली फिरायला. मग म्हणजे परिस्थिती जर खरंच इतकी गंभीर असती तर ती स्वतः गेली असती का गोव्याला? नाही की नाही. तिने तिला माहिती असलेल्या दोन गोष्टी तुला सांगितल्या, तू घाबरट लगेच अफवांना बळी पडलीस, थयथयाट सुरू केलायस.
पण पण सोनाली मला का खोटं सांगेल?
खोटं असं नाही ग, तिला कळलेल्या गोष्टी फक्त तिने तुला सांगितल्या ना. तसंही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर आलेली सगळी माहिती काही खरीच असते असं नाही, आणि आपल्याला मिळालेली माहिती खरी आहे का खोटी आहे हे तपासून बघायला नको. लगेच सांगायला सुरुवात म्हणजे लगेच तू मला सांगितलंस, मी घाबरले असते तर मी अजून चार जणांना सांगितलं असतं, तू तुझ्या आईलाही सांगितलंस, मावशी आत्या सगळ्यांना सांगा, अशाच अफवा पसरतात ना मुग्धा.
पण या कशावरून अफवाच आहेत.
हे बघ, जोपर्यंत ही अशी एखादी गोष्ट आपल्याला ऑफिशियल सोर्स कडून कळत नाही ना, तोपर्यंत ही अफवाच आहे असंच गृहीत धरायचं. अगं युद्ध, पॅन्डेमिक या खूप गंभीर गोष्टी आहेत मुग्धा. त्याबद्दल बोलताना जबाबदारीनेच बोलायला हवं. आपल्यालाच सगळं कळतं, आपल्याला सगळं माहितीये, हे आधी डोक्यातून काढून टाक. प्लीज पॅनिक होऊ नकोस आणि इतरांनाही पॅनिक करू नकोस. सगळं व्यवस्थित सुरू आहे मुग्धा, आपण सुरक्षित आहोत. हे जे तू वागतेस ना, तुमच्यासारख्यांमुळे ते जे सीमेवर सगळे जवान आपलं रक्षण करतायत त्यांचे कष्ट वाया घालवताय तुम्ही. कळतंय का?
अगं बाई होच की.
अगं मीच आहे. हे असंच कोणीतरी पॅनिक होणार, अफवा पसरवणार तुमच्या आयुष्यात असेलच ना, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आणि मधले दोन तीन आठवडे आम्ही व्हिडिओज करू शकलो नव्हतो, शेअर करू शकलो नव्हतो, कारण आम्हाला दोघींना एकत्र शूट करायला वेळच मिळत नव्हता. पण तुम्ही आमच्या व्हिडिओजची वाट बघताय हे तुमच्या कमेंट्समधनं तुम्ही सातत्याने लिहित होतात, आम्ही वाचत होतो आणि आम्हाला हे वाचून खूप बरं वाटलं.
आणि तुम्ही पेशंटली आमच्यासाठी थांबला त्यासाठी मनापासून आभार.
आणखी एक गोष्ट, आमच्या साजिरीची म्हणजे रुजुताच्या मुलीची फिल्म रिलीज झाली आहे एप्रिल मे नव्याण्णव. तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये ती नक्की असणार, लगेच जाऊन बघा आणि ती फिल्म कशी वाटली तेही आम्हाला कळवा.
आणि भेटूया लवकरच. Bye bye.